कुठे येऊ? नाही नाही, जाऊन ये जा हळूहळू. माझा फर्स्ट रिझन होता लुक. बघता क्षणी मी गाडीच्या प्रेमात पडलेला. म्हणजे रोड प्रेझेन्स खूप भारी आहे. अरे चला लवकर, मंदिरात गर्दी होईल. आज शनिवार आहे आणि प्रत्येक शनिवारी आम्ही मारुतीच्या दर्शनासाठी जातो. चला लवकर. कल्पनाला शिकवायचं गाडी आज. खूपदा ट्राय केलं पण आणखी गाडी काही शिकणं झालं नाही, तर आज परत स्टार्ट करायचं आहे. मागच्या वर्षीनंतर आता परत ह्या वर्षी स्टार्ट करतोय गाडी शिकवायला. फोर व्हीलर नाही, टू व्हीलर. निघायचं का?
पलीकडे दिले 8 एकर रान आहे. लगीन लागलं पोरी.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. कुठं आलो आपण? कुठं आलोय? जय जय बाप्पाकडे. जय जय बाप्पाकडे आलो का? पडतंय का? हं? माझ्या दे हातात बस. हो पिली की? चल, गाडी यायला लागले. You can do it. बस आले, थांब.
हा हा चला.
चल हळूहळू चल, मी आहे मागं. चल. गेली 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 गाडी. येते, फक्त कॉन्फिडन्स नाही. पाऊस येईल वाटतंय, वरती काळे ढग खूप दिसतंय. आपण आलो शेताजवळ आता. खूप लांब गेली आहे आता ते. ये लागले परत. जा जा जा. कुठे येऊ? नाही नाही, जाऊन ये जा. एक वर्ष झालं का चालून? हा, एक वर्ष.
हा, 1-1.5 वर्ष झालं.
चला
चला ये.
जा ना.
या मागे बस.
नको माग, मला भीती वाटायला लागली.
अरे बसा. नाही पाडणार, बस.
नाही पाडणार?
नाही.
पाडलं तर काय? I don't know why but mostly ladies पायाने का ब्रेक मारतात तुम्ही सांगा बरं एकदा. गाडीला ब्रेक असतात, कंपनी देते, खर्च करते पैसा, तुम्ही पायाने का ब्रेक मारता सांगा? रिझन सांग मला. हा, ब्रेक मार म्हणलं तर तू पायाने अडवायला लागलेस. काय विचारायचं आहे? तू माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिले नाहीस.
कोणता?
डोकं दुखायला.
ब्रेक का नाही मारत तुम्ही? पाय का लावता रोडवरती?
अरे मारलं ना ब्रेक. मग खाली पाय सोडून.
नाही, पण पायाची काय सगळे तू काय सगळे
मग ब्रेक मारल्यानंतर गाडी अशी होणार नाही का? पाय सोडावं लागते ना
पण तुम्ही पाय असं घसरत पूर्ण फ्रिक्शन होऊन जातं की ते रोडवरती.
<laughs> हा, माझ्या पायाने काय होणार आहे एवढं?
हां, काय होणार आहे? काय सॅटिस्फाईड उत्तर भेटलं नाही की मुली ब्रेकच्या ऐवजी पाय का मारतात. हात करायला लागले. काय व्ह्यू आहे भारी सध्या.
ते बघा तिकडे.
तुला नाही म्हणत मी, तिकडलाच म्हणतोय सूर्याचा. मी आलोय आत्ता जिममध्ये. आज माझी इच्छा तर नाही आहे अजिबात वर्कआउट करण्याची, तर मी आज कार्डिओच करेन जास्तीत जास्त. घेतलं तर शोल्डर घेईन, नाहीतर जाईन, कारण आज इंडिया बांगलादेशची मॅच पण आहे. आज तर मला मी जिमवरनं आलं 10:15 10:30 वाजलेले, आता 11 वाजलेत. मी जेवण करतोय. आज सॅटर्डे होता, सुट्टी होती, तरी एवढा वेळ झाला आहे मला आज. आणि माझं आज डिनरमध्ये काय तुम्हाला दाखवतो. डाईट फुल ऑन चालू आहे माझे सध्या. तर आपण घेतलं आहे भुर्जी, हे 6 अंड्याचे आहे, ओट्स आणि ओट्ससोबत मी शेंगाची चटणी घेतली आहे. कोहली बघ बॉल कसं शोधायला. मॅच संपली आहे. 16 बॉलमध्ये 68 रन काढायचं आहे. वन सायडेड मॅच होती आजची, मजा नाही आली एवढी काय बघण्यात. इंडिया वन सायडेड जिंकली मॅच आजची. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी झालो रेडी, कारण आज आहे माझ्या जवळच्या मित्राचं लग्न. मी निघतोय लातूरला. 12:30चं लग्न आहे. आता वाजलेत 10:45. कसा दिसतोय? Let's begin the trip today in a Grand Vitara. काय वेदर झालाय भारी एकदम. तर मित्रांनो, झालं माझा आजचा कार्यक्रम लग्नाला ज्या मी आलेलो माझ्या मित्राच्या. माझा रूममेट पण होता इंजिनिअरिंगला आणि 10वीपर्यंतचा क्लासमेट पण होता, आणि 10वीचे पण बरेच माझे मित्र आलेले मी ज्या स्कूलमध्ये होतो ते. भेटून चांगलं वाटलं सगळ्यांना. तर मी निघालो परत आता निलंग्याला लातूरवरनं. मला म्हणजे शेअर करायच्या होत्या काही गोष्टी. आता जवळपास मला 1 महिना झाला गाडी घेऊन. मी ग्रँड विटारा बाबतीत काहीच नाही बोललं, गाडी कशी आहे काय आहे, मी ग्रँड विटारा का घेतली गाडी.
तर ग्रँड विटारा मला बरेच लोक म्हणलात, लोक बोलले की तू ग्रँड विटारा का घेतलास instead of buying Creta or the Seltos, कारण तिघांचं बजेट 15 ते 20मध्ये येऊन जातं. तर ग्रँड विटारा घ्यायचा माझा फर्स्ट रिझन होता लुक. बघता क्षणी मी गाडीच्या प्रेमात पडलेला. म्हणजे रोड प्रेझेन्स खूप भारी आहे या गाडीचा. असं बघ, रोडनं जात असताना ग्रँड विटारा खूप भारी दिसते क्रेटा आणि सेल्टॉसपेक्षा. मग तेव्हाच ठरवलेलं की ग्रँड विटारा घ्यायचं आहे. पहिला माझा प्रेफरन्स तोच होता, दिसणं. नंतर आला दुसऱ्या गोष्ट, मेंटेनन्स. मारुती सुझुकीच्या गाड्यांना मेंटेनन्स खूप कमी लागतो as compare to Kia or the Hyundai. आता 2014पासून माझी आणखी एक गाडी आहे स्विफ्ट, त्याला मेंटेनन्स मला काहीच लागत नाही. मी सर्व्हिसिंगला गाडी घेऊन गेलं, मला हार्डली 2,000 ते 2,500 रुपयेच लागतात फक्त. ते पण ऑइल चेंज वगैरे असेल किंवा ब्रेक पॅड गेले असतील तेच, बाकी मला काहीच खर्च लागत नाही. आणि जे सेफ्टी बाबतीत बोलतात लोक, आता मारुती सुझुकीची मी 2-3 वेळेस माझ्याकडनं काही चुका झालेल्या, धडक बसलेली पण एवढा काही असं घाण इम्पॅक्ट नाही बसला मला. आणि पार्ट्स अवेलेबल होतात लगेच, जसं की आपल्या हिरोचे होतात. आधीच्या काळात स्प्लेंडर वगैरे खराब झाली, कुठल्या हिरोच्या गाड्यात लगेच पार्ट अवेलेबल होतात, तसं मारुती सुझुकीचं आहे. पार्ट्स लगेच अवेलेबल होतात, गाडी लवकर नीट करून भेटते आणि सर्व्हिस कॉस्ट पण कमी आहे आणि मेंटेनन्स पण खूप कमी आहे. ते एक रिझन होता मेन. आणि थर्ड आहे ॲव्हरेज. ॲव्हरेज दोघांपेक्षा खूप चांगलं आहे. आता मला सिटीमध्ये 19-20 पडतं आहे पेट्रोलचा. मला वाटतं की हायवेला 24-25 पडलेलं जेव्हा मी इथून घरापासून पंढरपूरला कुलदेवताला गेलेलं खरसुंडीला, तर 24-25 ॲव्हरेज पडलेलं मला. तर ॲव्हरेजच्या बाबतीत क्रेटा आणि सेल्टॉसपेक्षा कधी पण चांगली. आणि स्पेस खूप आहे, मागे बघू शकता गाडीमध्ये स्पेस खूप आहे, बूट स्पेस चांगला आहे, ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे. आणि जेव्हा SUV म्हणजे ग्रँड विटारा जेव्हा तुम्ही चालवतात, प्रॉपर SUVच आहे ऑलरेडी, पण आणखी बसल्यानंतर तुम्ही जेव्हा चालवता भारी वाटतं. एक अशी दणकट गाडी तुम्ही काहीतरी चालवायला लागलात असं फील होतं ग्रँड विटारामध्ये. तर जे चालवतात त्यांना माहिती आहे की म्हणजे काय फिलिंग आहे या गाडी चालवताना. बरेच लोक म्हणतात की अंडर पॉवर आहे, तर मला तरी आणखी तरी नाही जाणवलं की गाडी अंडर पॉवर आहे. तर मी जवळपास माझे 2000 किलोमीटर झाले रनिंग, मला कुठंच नाही जाणवलं की अंडर पॉवर आहे. हां, नवीन नवीन जेव्हा होतो, जे स्विफ्ट होते डिझेल इंजिनवरनं मी पेट्रोलवरती आलं तेव्हा असं जाणवलेलं की डिझेलपेक्षा थोडी पॉवर कमी आहे, पण ते साहजिक आहे, डिझेलपेक्षा तो पेट्रोलचं इंजिन थोडंसं अंडर पॉवर असतं. पण अंडर पॉवर नाही आहे गाडी.
हेच थोड्याशा काही गोष्टी सांगायच्या होत्या मला गाडी बाबतीत. म्हणजे तुम्ही जर विचार करत असाल तर नक्की ग्रँड विटाराचा विचार करा, चांगली गाडी आहे. तर चला मित्रांनो, संपवू आजचा हा ब्लॉग इथेच. भेटू लवकरच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि पाऊस पण चालू झाला आहे, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी.